नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
दहावी बारावीच्या परीक्षेत कॉपी बहादरांचं होणार अवघड. कॉपीमुक्त परीक्षांवर सीसीटीव्हीची राहणार करडी नजर. लातूर जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांना सिक्रेट पथक देणार अचानक भेटी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षा अगदी तोंडावर आल्या आहेत. बारावीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च 2025 दरम्यान होणार आहे, तर दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान होणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 39,168 विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. तसेच 37,662 विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत. लातूर पॅटर्नमुळे शिक्षणाची पंढरी म्हणून लातूरची ओळख जगभर झालेली आहे. त्यामुळं दहावी बारावीच्या परीक्षांना जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्त्व दिले जाते. यंदा या परीक्षा दरम्यान कॉपीमुक्त अभियान कडकरित्या राबविले जात आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्हीची करडी नजर राहणार आहे. शिवाय एक विशेष सिक्रेट पथक परीक्षा केंद्रांना अचानक भेटी भेटी देणार आहेत. बैठे स्क्वॉड, फिरते पथक असणार आहेत. पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त असणार आहे. परीक्षा केंद्राबाहेरील झेरॉक्स केंद्रावर बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिली आहे. आपल्यासोबत आहेत जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. त्यांनी विद्यार्थी, पालक, प्राध्यापक व शिक्षकांना काय आवाहन केलं आहे ते आपण पाहूयात.
दहावी आणि बारावीतील विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आणि 250 केंद्रावर जे परीक्षा घेणार आहेत ते केंद्र प्रमुख आणि त्यांच्या सगळ्या टीम्सला मी सर्वप्रथम शुभेच्छा देते. नुकत्याच आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होत आहे. तसं म्हटलं तर लातूर जिल्ह्याची ओळखच मुळात लातूर पॅटर्न आणि शिक्षणाची नांदी असलेलं शहर म्हणून अशीच आहे आणि म्हणून जिल्हाधिकारी म्हणून आपल्या सगळ्यांशी हा संवाद. आता आपल्याला माहीत आहे की दहावी आणि बारावी परीक्षा म्हटली की कॉपीचा विषय सुरू होतो, पण कॉपी मुक्त असा हा प्रयोग हा अनेकदा आपण राबवतो, पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आणि अगदी कडक आणि शिस्तीने यावर्षी आपण प्रामाणिक मनाने तो राबवावा. मग ही फक्त प्रशासनाचीच जबाबदारी नाही, तर समाजातल्या प्रत्येक पाल्याची आणि त्याचसोबत असणाऱ्या त्यांच्या पालकांची ही सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. दहावीसाठी 39,168 आणि बारावीसाठी 37,062 अशी एवढी मुलं परीक्षेसाठी बसणार आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छिते, आमचे बैठे स्क्वॉड्स आहेत, त्यानंतर आमचे फिरते पथक असणार आहेत. CCTV camera मधून आम्ही त्या ठिकाणी आपल्यावर नजर ठेवणार आहोत. केंद्र प्रमुखांना पण माझी सूचना असेल की त्या ठिकाणी आपण आपली जबाबदारी चोख पाडायची आहे. जे केंद्र प्रमुख या ठिकाणी 100% कॉपीमुक्त अभियान आणि यासाठी नीट परीक्षा राबवतील त्यांना आम्ही या ठिकाणी फेलिसिएट करू. पण त्याचबरोबर माझं पुन्हा एकदा सगळ्यांना म्हणणं आहे की पोलीस प्रशासन सुद्धा यामध्ये यावेळेस उतरलं आहे. आम्ही काही सिक्रेट पथक केले आहेत ज्यामध्ये पोलीस, महसूल आणि इतर विभागाचे लोक हे सुद्धा विशेषतः गणित असेल, इंग्रजी असेल, त्याच्यातला ते जे विज्ञानाचा पेपर असेल त्यावेळेस त्या ठिकाणी येऊन बघणार आहेत. 100 बाहेरच्या सगळ्या फेरीफेरीवर जेवढे झेरॉक्स मशीन्स असतील त्याच्यावर सुद्धा आम्ही बंदी टाकलेली आहे.